कोयना पाणलोट क्षेत्रासह पाटण तालुक्यात पुन्हा पावसानं मुसंडी मारली असताना मुसळधार होत असलेल्या पावसानं धरणातील पाण्याची आवक वाढली आहे. धरणातील पाणीसाठा 100.38 TMC झाला आहे आणि पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी धरण व्यवस्थापनानं काल मंगळवारी पुन्हा सायंकाळी 4 वाजता धरणाचे वरील 6 वक्र दरवाजे 1.5 फुटानं उघडून नदीपात्रात 10,000 क्युसेक्स पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार नदीपात्रात या वरील चक्र दरवाजातून 10,000 क्युसेक्स तर पायथा वीजगृहातून 2100 क्युसेक्स असे 12,100 क्युसेक्स पाणी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. पावसाचा जोर लक्षात घेता धरणात पाण्याची आवक वाढत आहे. पुढील काळात धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचं प्रमाण वाढतं राहिल्यास परिस्थितीनुसार धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येईल असं धरण व्यवस्थापनानं सांगितलं आहे. कोयना नदीला पुन्हा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली असून नदीकाठावरील सांगली, कराड, पाटण शहरासह आदी गावांनी तसेच नागरिकांनी सावधानता बाळगावी व सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सोमवारी सायंकाळी 5 ते मंगळवारी सायंकाळी 5 या 24 तासात झालेल्या पावसामध्ये कोयना येथे 172 मिलीमीटर, नवजा येथे 194 मिलीमीटर, महाबळेश्वर येथे 217 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुसळधार प्रमाणात पडत असलेल्या पावसामुळे धरणातील पाणी पातळीत झपाट्याने वाढ वाढून मंगळवारी सायंकाळी 5 वाजतेपर्यंत 100.38 TMCपर्यंत पाणी पातळी आली. धरण पूर्ण क्षमतेनं भरण्यास केवळ 4.5 TMC पाण्याची आवश्यकता आहे. पुढील काळात संभाव्य पुराचा धोका लक्षात घेऊन धरणातील पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी धरणातून पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचं सांगितलं जात आहे. नदीकाठावरील सांगली, कराड, पाटण शहरासह गावांनी तसेच नागरिकांनी सावधानता बाळगावी व सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. कराड प्रतिनिधी, मराठी S news.